अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी कोरोनाच्या नव्या व्हॅरियंटने राज्याची चिंता वाढवली असताना राज्यातील आरोग्य यंत्रणा ऍक्शन मोडवर कोरोनाच्या जे एन वन या नव्या व्हॅरियंटने सध्या राज्याची चिंता वाढवली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह राज्यातील मुख्य वैद्यकीय अधिकारी जिल्हा शल्य चिकित्सक पालिका आयुक्त जिल्हाधिकारी यांच्यासह काल बैठक पार पडली राज्यातील आरोग्य यंत्रणा चांगली सतर्क झाली आहे कोरोना महामारीसारखी राज्यावर पुन्हा वेळ येऊ नये यासाठी राज्यामधील सर्व जिल्ह्यातील नागरिकांची कोरोना लस न घेतलेल्यांची यादी रुग्णालयातील ऑक्सिजन आणि बेडची माहिती मुख्यमंत्र्यांकडून मागवली असल्याची माहिती ठाणे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली त्याचबरोबर आज दुपारी तीन वाजता देखील आरोग्यमंत्र्यांच्या उपस्थितीत यासंबंधी बैठक होणार असल्याची माहिती देखील डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आजच्या मीटिंगमध्ये मान्य आरोग्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही मिटिंग आहे त्याच्यामध्ये आमच्या सेक्रेटरी असतील सेक्रेटरीज असतील आमचे कमिशनर असतील सगळे जिल्ह्याचे कलेक्टर्स कमिशनर्स आणि जिल्हास्तरीय चिकित्सक सिव्हिल सर्जन आणि डी एच ओ आणि आरोग्य यंत्रणेचे जे एम ओ एस वगैरे हे सगळ्यांना आजचे मीटिंग आहे त्या मिटिंगमध्येही कालचं ज्याप्रमाणे जे काही इन्स्ट्रक्शन दिले गेले की वस्तुस्थिती काय आहे ते आज आम्हाला त्यांना सांगायची आहे अख्ख्या महाराष्ट्राची ते वस्तुस्थिती जाणून घेतील काही पी एस ए प्लांट काय कोई जे हॉस्पिटल्स होते ते हॉस्पिटल काही डिस्पेंटर झाले आहेत काही बंद आहेत त्यांच्या स्थिती काय आहेत त्यांच्या त्यांना पुनर्जीवित करता येतील का किंवा पुढे काही गरज पडली तर आपण एक फर्स्ट लाईनला आपण ट्रीटमेंटसाठी जर जे काही अवेलेबिलिटी आहे आरोग्य यंत्रणा असतील मेडिकल एज्युकेशन असतील महानगरपालिका असतील ते आपल्याकडे अवेलेबल आहे आणि अजून काही समजा काही झालंच वाटतं आपल्याला काही केसेस वाढले तर आपण अजून काही व्यवस्था याच्यामुळे वाढ करू शकतो का याच्याबद्दल चाचणी आज केली जाणार आहे आणि जी वस्तू ती वस्तू चेक करण्यासाठी आजची मिटिंग आहे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईक